तुम्ही जिंकला म्हणजे ईव्हीएम चांगलं, तुम्ही हरला म्हणजे ईव्हीएम वाईट. अरे ईव्हीएम हॅक करता आला तर यामिनी ताईंनी शेवाळे दोघंही जिंकले असते ना. आपल्या रवींद्र वायकर यांचा विजय त्यांच्या फार जिवारी लागलेला आहे. मी तुम्हाला सांगतो, हा eknath shinde कधी आयुष्यात खोटा बोलला नाही. जिंकलो तर जिंकलो, हरलो तर हरलो. पण आम्ही जिंकलेला असताना रवींद्र वायकर यांना हरवण्याचं काम करत असताना मी eknath shinde का डोळे फक्त बघत राहू? मी डोळे बंद करून? मग ते कुठलं मोबाईल, कोणाचा मोबाईल, तिथं मोबाईल बरेच असतात, तिथं फोनवर बोलल्यावर मोबाईलने हॅक केला. अरे जिकडे तुम्ही जिंकले तिकडे चांगली आहे ईव्हीएम. आणि म्हणून जे ईव्हीएमच्या बद्दल अनेक एक्सपर्ट लोकांनी देखील काही मतं मांडली, रवींद्र वायकर यांचा विजय पूर्णपणे जनतेचा विजय, तुमच्या मेहनतीचा विजय, मेरिटवर मिळालेला विजय आहे.
या निवडणूक मतमोजणीमध्ये काही गोष्टी संशयास्पद कृती झालेल्या आहेत आणि काही अनियमितता आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या कोर्टासमोर मांडल्या पाहिजेत. ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचा आरोप आहे अशा वंदना सूर्यवंशी यांना आरो म्हणून नेमणूक मुंबई उपनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी का केलं?